14 वळलेला आहे, 14 सुटतोय, 14 मध्ये 1ला
पैलवान सूरज पवार कमळापूर, 2ला गुड्डी अजय सेठ गारडी, 3ला कैलासवासी जाधव गुरुजी कोनेगाव, 4ला हिंद केसरी उद्योग समूह तांदूळगाव, 5ला डोंगराव प्रसन्न वादव ग्रुप तडसर आणि 6ला बाळवा प्रसन्न आंबेगाव. हा गट क्रमांक 14 सुटतोय.
गाडी ड्रायव्हरसाठी गुड्डे अजय शेठ गार्डिका या सर्जा बैलाचे मला गाड्या सुटल्या. यांच्याकडून ड्रायव्हरसाठी 500 आणि कॉमेडीवाल्यासाठी 500 रोज आपलं मनपूर्वक धन्यवाद. गाड्या सुटल्या बघा.
ज्योतिर्लिंग देवाच्या यात्रेनिमित्त आयोजित केलेलं भव्य दिव्य मैदान, या मैदानातला गट क्रमांक 14 पळतोय.
आणि या मैदानातला गाडी क्रमांक 14 पळतोय आणि 14 मध्ये सुंदर अशी डोळ्याचं पारणं पेरणारी गाडी पळते आणि छब्याची गाडी काशी ड्रायव्हर, काशी ड्रायव्हरची गाडी.
मूर्तीलान कीर्तिमान, मूर्तीलान कीर्तिमान पळाला.
वळवा माग 15 वळवा, 21 तयार आहे का? 21 चे बैलगाडी मालक तयार आहेत का? 21 तयार राहा. गाडी क्रमांक 14चा निकाल आहे. तास क्रमांक 3 वर धावलेली गाडी कैलासवासी जाधव गुरुजी कोनेगाव, पूनम ढाबा कोनेगाव या गाडीचा 1 नंबरला विजय बैलगाडी मालकाच्या चालकाचा हार्दिक अभिनंदन आहे.